म्हणजे मी आपलं एवढं मोठं सहकार्य करून तुम्ही मग असंच बोलता मला.
हं.
तोताराम राजपूत, राहणार कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं. हं.
जिल्हा दूध संघाच्या तसं मी तिसऱ्यांदा चेअरमन आहे आता. आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब, या या जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब, जालना जिल्ह्याचे खासदार कल्याणराव काळे साहेब यांच्या आशीर्वादानं मी माझी ही निवड येणारी जी आहे ती बिनविरोध झाली आणि मी चेअरमन झालो.
हं. सर, अ, आता तुम्ही पै अ, म्हणजे तिसऱ्यांदा तुम्ही चेअरमनपदी निवड झाली तुमची, तर काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
आता समोरचं काही नाही, आता मागचं तर संपलं, पण याच्यानंतर बागडे नानांना सुद्धा आमचा चांगल्या प्रकारे हा सण चालवला.
हं.
त्याला ते राज्यपाल झाल्यानंतर मला ही संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्याच्या नंतर आता आमच्या बाजूला असलेली जागा हीच आदरणीय पालकमंत्र्यांच्या मेहरबानाने आणि खासदार संदीपान भुमरे साहेबाच्या यांनी आम्हाला ही हँडओव्हर होती आहे. आणि हे झाल्यानंतर आम्ही बोर्डात ते सगळं प्रस्ताव ठेवून त्याचा आर्किटेक्टप्रमाणे प्लॅन केला आणि ती बिल्डिंग आम्ही उभी करणार आहे.
अ, किती हेक्टर जागा आहे, किती चौरस मीटर?
ते स सत्तावीस हजार स्क्वेअर फीट जागा आहे ती.
अच्छा, म्हणजे दूध संघाची नवीनच इमारत उभी राहणार का?
नवीन नवीन राहणार नवीन
त्याच्यामध्ये काय काय राहणार त्याच्यामध्ये?
नाही, त्याच्यामध्ये आर्किटेक्टप्रमाणे आता चार पाच फ्लोअर राहणार आहे, काही येणेकरून आमच्या भविष्यात त्या भाड्यानं पण आम्ही काही बरेच त्याच्यातलं देणार आहे, येणेकरून त्याच्यातून आमचा कर्मचाऱ्याचा पगार त्याच्यातून निघाला पाहिजे, अशी व्यवस्था आम्हाला पालकमंत्री साहेब करून देणार आहे.
हं. तर हा प्रस्ताव कधी आणि को- कोणामार्फत दाखल?
प्रस्ताव आमचा दाखल झाला, शासनाकडे आमचा प्रस्ताव दाखल झाला, तिथून कलेक्टर साहेबापर्यंत आज सत्तार साहेबांना पाठवला आणि तो या दोन तीन दिवसात आम्ही तो मार्गी लावणार आहे.
हं. अ, किती कोटीचा आहे काय असं?
अंदाजे किती खर्च आहे?
तो खर्च वीस कोटीचा आहे.
वीस कोटीचा.
सगळं हे धरून आम्ही चाळीस कोटीचा केलेला आहे, पण तो नवीन जो होईल फक्त वीस कोटीचा होईल आणि त्याला शासनामार्फत जे आम्हाला काय अनुदान मिळणार आहे पालकमंत्री साहेब आम्हाला करून देणार आहे.
सर, अ, दूध संघाच्या विकासासाठी काय योजना आहे तुमच्याकडे?
आमच्या आता जे बाय प्रोजेक्टमध्ये आमचे भरपूर प प्रोजेक्ट चालू आहे आणि चांगल्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे आणि ते आम्ही पार नांदेडपर्यंत पोच करतोय सगळं.
अच्छा, आता सदस्य संख्या किती आहे आपल्या दूध संघ?
आमचे आता बारा आहे, चौदा होती, दोन सदस्य आमचे हे झाले, नाना गेले आणि एक ताईचं आमचं डिस्क्वालिफाईड झालं.
बारा आहे. नाही, दूध संघाचं एकूण सदस्य जे आहे ते
एकूण सहाशे होते, सहाशेपैकी आता जवळजवळ तीनशे संस्था आमच्या बंद पडल्या, तीनशे पंचेचाळीस संस्था आमच्या आजच्या स्थितीत चालू आहे.
अ, नवीन सदस्य नोंदणीसाठी काही म, योजना आहे का?
बऱ्याच प्रस्ताव आता हे दाखल केला आणि केंद्र सरकारची काही गोठ्याची स्कीम येते, ते झाल्यानंतर परत आमचं दूध वाढणार आहे.
तुमच्या काही दूध संघाची काही नवीन योजना आहे का?
नवीन योजना याला डेव्हलप करणार आहे आम्ही आता जास्तीचं, आम्ही दूध वितरण म्हणजे जास्तीचं इंटरेस्ट घेणार आहे.
तुम्ही ते मध्ये खाद्य पण तुमच्या दूध संघामार्फत देतो.
नाही नाही आम्ही बाहेरचंच खाद्य राहतं, पण संघामार्फत फक्त आम्ही देत राहतो, आमचं स्वतःचं नाही.
हं.
आता सत्तार साहेब आम्हाला पालकमंत्री साहेबांना भुकटीचा प्रोजेक्ट आणि सुकराचा प्लॅन करून देतो म्हणून असं सांगितलेलं आहे. आता दिवस थोडे राहिले, भविष्यात आता पुढं त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं काही करणार आहे.
आता दिवाळी तोंडावर आहे, दिवाळीनिमित्त काही सभासदांना लाभांश वगैरे देणे किती टक्के काय वगैरे?
देणार काय देणार आहे असं काही आज सांगू शकत नाही, पण मिटिंगमध्ये परत होईल आमचं. पण मागच्या वेळेस तोटा होता, त्याच्यामुळं आम्ही काही दिलं नाही.
हं.
सानुग्रह अनुदान पण नाही दिलं आणि वटाव पण नाही दिला. यावर्षी शंभर टक्के देणार,
सत्तावीस तारखेला पण सर्वसाधारण सभा आहे.
त्याच्यात आम्ही डिक्लेअर करणार.
अच्छा, काय विषय आहे त्या सभेमध्ये?
विषय काय ते रेग्युलर विषय, असं काही जास्तीचं काहीच नाही.
हं. अच्छा, या निमित्ताने दूध उत्पादक शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
आव्हान हेच करणार आहे बा त्याला फक्त आपल्याला जे वटाव द्यायचा आहे त्याची आम्हाला आलेलं पत्रव्यवहार आहे संस्थेकडनं पन्नास पैसे द्या म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे देण्याचा.
हं.
आजच्या मंथली बैठकीमध्ये काय विषय होता?
याचे रेग्युलर विषय होते आमचे, दुसरं काहीच नाही.
आपलं नाव?
गोकुळसिंग तोताराम राजपूत.
चालेल, धन्यवाद.
आभार.